शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर. विवेकभैय्या कोल्हे यांच्या विजनरी नेतृत्वावर प्रभावित होत दडीयाल यांचा भाजपा प्रवेश. विवेकभैय्या कोल्हे यांचा काळे आणि कोयटे यांना धक्का. सविस्तर वृत्तांत. कोपरगावमध्ये एक महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड घडली असून ठाकरे गट शिवसेनेचे माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल आणि गुरमीत सिंग दडियाल यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे. माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे आणि भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रविकाका बोरावके, हरिभाऊ गिरमे, कैलास खैरे, नरेंद्र डंबीर, नरीसभाई सय्यद, विनोद राक्षे, सुशांत खैरे, नितीन वानखेडे, हुसेन सय्यद आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी आणि विकासाभिमुख राजकारणासाठी स्पष्ट भूमिका मांडणाऱ्या युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांच्या विजनरी नेतृत्वावर विश्वास ठेवून दडियाल बंधूंसह कार्यकर्त्यांनी भाजपाचा झेंडा हातात घेतला आहे. विवेकभैय्या यांनी अल्पावधीतच सेवा आणि स्वच्छ राजकारणाचा ठसा उमटवला असून त्यांच्या भोवती वाढणारा जनसमर्थनाचा उंचावलेला आलेख आजच्या प्रवेशातून पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. दुसरीकडे केवळ वैयक्तिक स्वार्थासाठी राजकारण करणाऱ्या काका कोयटेंचा आणि आमदार काळे यांच्या मनसुब्यांना युवा नेते विवेकभैय्यांनी एकाच दिवसात सुरुंग लावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात आहे. कोपरगावच्या भविष्याकडे पाहताना स्वच्छ नेतृत्व आणि पारदर्शकतेवर आधारित राजकारणाची जनतेची अपेक्षा वाढत असताना आजचा प्रवेश हा शहराच्या राजकीय समीकरणात मोठा बदल घडवणारा ठरला आहे. भारतीय जनता पार्टीचा सबका साथ सबका विकास या तत्वज्ञानावर विश्वास ठेवत दडियाल बंधूंनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. यासह लवकरच यापेक्षाही मोठा धमाका होणार असल्याची त्यांनी यावेळी सांगितले आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर.